नमस्कार. नगर शहरामध्ये सातत्यानं वेगवेगळे मोर्चे निघतात, वेगवेगळ्या गोष्टींवरती बोललं जातंय आणि असाच एक महत्त्वाचा विषय घेऊन मी आलेली आहे. नमस्कार, मी प्रियंका पाटील शेगे. काल नगरमध्ये जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शिवशक्ती आणि भीमशक्ती याचं प्रदर्शन देखील करण्यात आलं आणि या स्टेजवरती आमदार संग्राम जगताप असतील, भाजपाचे नेते गोपीचंद पडळकर असतील आणि अन्यही वक्ते मंडळी या ठिकाणी होते. नेमका हा मोर्चा कसा झाला, या मोर्चामध्ये आंबेडकरी चळवळीतील मंडळी किती सहभागी होते आणि कशा पद्धतीने या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं या बाबतीत आणि आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी समाजाच्या मनामध्ये नेमकं काय आहे या मोर्चाच्या बाबतीत हेच आपल्याला जाणून घ्यायचंय. माझ्यासोबत चळवळीत सक्रिय असणारे नेते मंडळी आहेत. दादा, सगळ्यात आधी तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कालचा जो मोर्चा झाला, आमंत्रण आलं होतं का?
नाही नाही, आमंत्रण नव्हतंच आम्हाला कोणाला. आणि मुळात म्हणजे हा मोर्चाच आंबेडकरी चळवळीचा नव्हता. हे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मोर्चा सकल हिंदू समाजाचा मोर्चा होता, त्यामुळे आंबेडकरी चळवळीचा त्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध होत नव्हता.
पण बॅनरवरती तर शिवशक्ती भीमशक्ती असं लिहिलेलं होतं, बाबासाहेबांचा फोटो देखील होता.
नाही, बाबासाहेबांचा फोटो आता जगाचा बाप आहे, त्यामुळे त्यांचा फोटो कोणी पण वापरू शकतो, परंतु त्याचा आंबेडकरी चळवळीशी कुठल्या प्रकारचा संबंध नव्हता. 4-6 कार्यकर्ते जे कोणी गेले असतील ते त्यांच्या पक्षाचे असतील किंवा त्यांचे संबंधित कोणी असतील, बाकी आंबेडकरी चळवळीतले त्यामध्ये कोणी नव्हते.
ज्या पद्धतीनं बाबासाहेबांचा अपमान झाला म्हणून मोर्चा काढण्यात आला होता आणि दुसरीकडे हिंदू समाज देखील त्यामध्ये सहभागी आहे. नावच दिलं होतं की शिवशक्ती आणि भीमशक्ती. तर बाबासाहेबांचा अपमान हा सातत्यानं होत राहतो, बऱ्याच जणांना संविधान देखील खटकतं. पण मग ही भूमिका नगरमध्ये यापूर्वी कधी घेण्यात आली होती का, जी आता घेतली जाते?
नाही, यापूर्वी तर अशी भूमिका कधी घेण्यात आलेलीच नव्हती. आणि मुळात म्हणजे कसं आहे की हे जे आत्ता करतात हे स्वतःच संविधानाचा अपमान करतात, ते बाबासाहेबांचा अपमान करतात ते. आणि हा जो दाखवायचा करण्याचा प्रयत्न काल त्यांनी केला ना, हा सगळा फार्स आहे फक्त. बाकी ह्यांना काय बाबासाहेबांवरती प्रेम नाही किंवा काय नाही. एक समोरचा आरोपी जो आहे तो योगायोगाने मुस्लिम होता का ह्यांनी प्लॅन करून तो मुस्लिम आरोपी केला होता हे माहिती नाही, ते तपास चालू आहे पोलिसांचा. परंतु याच्यामध्ये जे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात तसं सत्यता काहीच नाही. तो सकल हिंदू समाजाचाच मोर्चा होता. समाजामध्ये निगेटिव्ह चर्चा आहे ना, कारण की जर आरोपी पकडलेला आहे, पोलीस यंत्रणेने 24 तासाच्या आतमध्ये तो आरोपी डिटेक्ट केला आहे, त्याच्यानंतर तपास चालू आहे. आम्हाला काढायचा असता तर आम्ही सुद्धा मोर्चा काढला असता, परंतु आम्ही संविधानिक मार्गाने त्या दिवशी गुन्हा दाखल केला, आम्ही सगळेच जण होतो त्यामध्ये, गुन्हा दाखल झाला, त्यानंतर 24 तासात आरोपी पकडला गेला आणि परत मोर्चा काढायचा म्हणजे यांना यांची राजकीय पोळी भाजायची आहे.
महाराष्ट्राला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचा एक मोठा इतिहास आहे. जेव्हा कधी कुठल्या गोष्टी घडतात, तापमान होतो किंवा दंगली होतात, त्यामध्ये आंबेडकरी चळवळ असेल, आंबेडकरी जनता असेल, ही पेटून रस्त्यावरती उतरत असते. निळं वादळ आपण पाहत असतो. तसं चित्र काल नगरमध्ये पाहायला मिळालेलं नाहीये. मी आपल्याकडे येईल दादा. कालचा जो काही कार्यक्रम झाला, जनाक्रोश मोर्चा झाला, स्टेजवरती आंबेडकरी चळवळीतील काही वक्ते होते का जे महाराष्ट्र लेवलचे आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, जर आपण संपूर्ण कालच्या मोर्चा जर पाहिला असेल त्यामध्ये खरोखर आंबेडकर चळवळ त्याच्या रक्तामध्ये ते त्या मोर्चाला कुणीच गेलेलं नाही. नेते तर नव्हतेच आणि साधे भीमसैनिकसुद्धा नव्हते.
कारण सदर जो मोर्चा होता कालचा हा प्री प्लॅन होता. जरी कुठल्या समाजाने गाड्या द्यायची आम्हाला काही घेणदेण नाही, पण हा मोर्चा प्री प्लॅन होता. या अगोदरही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना झाली, संविधान जाळलं गेलं, परभणीमध्ये संविधानाची प्रतिकृती तोडण्यात आली, त्यावेळेस आमदार साहेबही गप्प होते, ज्यांनी जो प्री प्लॅन मोर्चा काढला ते सुद्धा गप्प होते. मग आजच यांना कुठून एवढा कळवळा आला, बाबासाहेबांचा यांना पुळका नेमका आला कुठून, हा मोठा प्रश्न झालेला आहे. त्याचं कारणही सांगतो, कारण समोरचा जो कोणी नीच मानसिकतेचा माणूस असेल तो फक्त मुस्लिम समाजाचा होता. खरं पाहता हा मोर्चा बाबासाहेबांसाठी नव्हताच, एका धर्माला थेट टार्गेट करण्यासाठी होता.
तुम्ही हा आरोप करताय की बाबासाहेबांसाठी हा मोर्चा नव्हताच, मात्र त्यांनी देखील सांगितलं की आंबेडकरी जनतेने मोर्चा काढला नाही. जेव्हा बाबासाहेबांचा अपमान झाला, ज्या काही चिठ्ठ्या होत्या, अंड्याची टरफलं होती, त्यानंतर जो बाबासाहेबांचा समुदाय आहे त्यांनी उद्रेक करायला हवा होता असं त्यांचं बोलण्यात येतंय, तर काय सांगा?
कसं आहे ना, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ज्या ज्या वेळेस विटंबना झाली, पुन्हा नगर शहर पहा, नगर शहर पहा, जिल्हा पहा, महाराष्ट्र पहा, भारत पहा, पेटून उठतो. आम्ही पूर्ण संपूर्ण रस्ते रस्ते बंद करतो, पण ज्या ठिकाणी जेन्युइन म्हणजे खरी घटना असेल त्या ठिकाणी कोणताही भीमसैनिक शांत बसू शकत नाही. पण या पूर्ण नगर शहराला माहिती आहे, जी बाबासाहेबांची जी घटना घडली, जे कोणी परिपत्रक फेकले, हे पूर्ण संपूर्ण प्री प्लॅन आहे. मला एक सांगा, रस्त्यावर साधा एक माणूस जर पडला ना तर त्याला आपण लवकर उचलत नाही. रस्त्यावर पडलेला कागद नेमकं कसं वाचलं हो कुणी? आज हे नगर शहराला संपूर्ण माहिती आहे हा सगळा प्री प्लॅन विषय आहे. त्यामुळं सर्व सुज्ञ भीमसैनिक जे होते ते त्यांनी त्या मोर्चात जाण्यास टाळलं.
एका महत्त्वाच्या विषयावरती मी येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबरला हिंदू धर्म नाकारलेला होता आणि त्यासाठीची येवला या ठिकाणी सभा देखील पार पडलेली होती. आणि दुसरीकडे कालची गोष्ट बघितली तर जन आक्रोश मोर्चा हा हिंदू समाजाचं जे काही नेतृत्व आहे किंवा कट्टर हिंदुत्व दाखवण्यासाठी बाबासाहेबांचं नाव देखील त्यात घेण्यात आलेलं आहे. दादा, याबद्दल काय सांगाल? जे काय बॅनर काल दाखवलेले होते, जी भाषा आहे, जी बोलण्याची शैली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
जी काल जे ज्यांचे भाषण झाले त्या सर्वांचा मी एक निषेध करतो. कारण मोर्चा जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विटंबनेसाठी होता, यांच्या नावाच्या विटंबनेसाठी होता, तर जास्त करून त्यांच्यावरच बोललेलं चांगलं होतं. म्हणजे त्यांनी बोललं पाहिजे नव्हतं. त्यांनी तसं न करता एक समाज थेट टार्गेट केला, नको ते त्यांनी वक्तव्य केलं. खरं पाहता त्यांची मानसिकता बाबासाहेबांबद्दल त्यांना काही घेणं देणंच नव्हतं. त्यांना फक्त एक समाज टार्गेट करून एका म्हणजे जो मागासवर्गीय समाज आहे, मागासवर्गीय समाज आणि मुस्लिम समाज याच्यात थेट भांडण लावून द्यायचं कट कारस्थान होतं. का आमदार साहेबांचं सरळ स्टेटमेंट आहे का तुम्ही 4 लोक आज जायची तयारी करा. अरे का करा? तुम्ही नेमकं कुणाला उकसून द्यायला लागलेत? नेमकं भांडणं करायचे का? कारण सांगा ना, म्हणजे आम्ही हेच करायचं का? बरं उद्याला आमचे लेकरात जातील, मग आमदार साहेबांनी स्वतः या ना, आम्ही त्यांच्यासोबत येतो, स्वतः या म्हणा मारायला, मी स्वतः येईल त्यांच्यासोबत, मी गुन्ह्यामध्ये आज जायला तयार आहे की. पण तुम्ही आमच्या लेकरांना आत नका घालू, आमच्या लेकरांचं भविष्य खराब नका करू, मी हे स्पष्ट त्यांना सांगतो. हे पहा, जर महात्मा गांधींना गोडसेंनी गोळ्या घातल्या त्याचं आम्ही समर्थन करू शकत नाही ना. आम्ही गौतम बुद्धांच्या मार्गावर चालणारे लोक आहेत. जर एक माणूस एका माणसाची हत्या करतो आणि त्याचा फोटो जर बाबासाहेबांच्या विटंबनेच्या फलकावर लावण्यात येतो, त्याचा तो किती निषेध, इतका निषेध करू तितका कमीच आहे. नेमकं तुम्ही आमचा मागासवर्गीय समाज कुठल्या दिशेला घेऊन चाललेत? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो धर्म त्यागला, तुम्ही त्या धर्माकडे आम्हाला परत घेऊन चालले का? आमची दिशाभूल करायला लागले का? नेमकं परिस्थिती काय आहे? आमच्या समाजामधील काही लाचार लोक, हे सर्व काही जे घडते ते सर्व लाचार लोकांमुळे घडते. समाजात ते दिशाभूल करण्याचं काम करत आहे. पण आम्ही जे स्वाभिमानी भीमसैनिक जे सर्व चालवतो, आम्ही त्यांचे जे मनसुबे आहेत ते कदापि सक्सेस होऊन देणार नाही. कालच्या जे मोर्चामध्ये फक्त समाज म्हणून तो मोर्चा काढला, अख्ख्या नगर शहराला त्यांची मानसिकता माहिती आहे. बरं, मागं मोहम्मद पैगंबर साहेब यांची सुद्धा विटंबना केली गेली, कुणी केली, कशी केली, त्यांच्या नावाची काय झालं, कसं आहे, पुन्हा नगर शहराला माहिती आहे. त्याच्यामुळं किती लेकरं त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. आज त्यांच्या काय त्यामध्ये काही शिक्षित पोरं होते, त्यांचं भविष्य खराब झालं. मग असंच भविष्य मागासवर्गीय समाजाचं करायचं काय? कालच्या मोर्चातून ते समोर आलेलं आहे. त्यामुळं मागासवर्गीय समाज जे भीमसैनिक असतील त्यांनी सुद्धा आता प्रत्येक पुढे येणाऱ्या परिस्थितीचा एकदम शांत बुद्धीने अभ्यास केला पाहिजे.
खऱ्या अर्थानं ही तळमळ आहे की जेव्हा जातीचं राजकारण असतं, जेव्हा दंगली मोर्चे असतात, यामध्ये आतापर्यंतच्या गोष्टी आहेत की सर्वसामान्य कुटुंबातील जी मुलं असतील त्याच मुलांवरती गुन्हे दाखल होतात, ती मुलं आतमध्ये जातात, हे पाहिलेलं आहे महाराष्ट्रानं. ज्या ठिकाणी रोजगाराच्या गोष्टी व्हायला पाहिजेत, ज्या ठिकाणी मुलांना चांगलं वळण असेल किंवा चांगल्या गोष्टी कळायला पाहिजेत, या गोष्टींवर बोललं पाहिजे.
या लोकांना जर बाबासाहेबांचा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा एवढाच कळवळा जर आहे तर न्यायमूर्ती गवई साहेबांवरती जे काही बुटफेक झालं त्याच्या बाबतीत एक साखर शब्द काढायला तयार नाही ते लोक. आणि कालचा जो मोर्चा त्यांनी काढला त्या मोर्चाचा बॅनर जर आपण पाहिला असेल तर त्या बॅनरवरती नथुराम गोडसेचा फोटो आहे, त्याच्यावरती सावरकरचा फोटो आहे. ज्या विचारांशी चळवळ कधी जुडू शकत नाही त्यांचे जर फोटो तुम्ही टाकून जर चळवळीचे लोक बोलवताल आणि तिथे जर दंगल भडकवण्यासाठी जर आमदार प्रक्षोभक भाषण करत असतील तर या गोष्टीचं आंबेडकरी चळवळ कधीही समर्थन करणार नाही. मी आपल्या माध्यमातून सर्व आणि मोर्चा काढत असताना जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आंबेडकरी चळवळीचा जर तुम्ही मोर्चा काढताय तर तुमच्या मोर्चामध्ये सकल हिंदू समाजाच्याच नावाने तुम्ही बॅनर छापले, त्यामध्ये आंबेडकरी चळवळीचं बॅनर नावच नव्हतं.
एक सेकंद.
आणि राहिला दुसरा विषय तर तुमच्या स्टेजवर पण कुठल्याही नगर शहरातला नाही, नगरच्या कुठल्या जिल्ह्यातला मोठा नेता तुमच्या स्टेजवर नव्हता तिथं. आणि जे कोणी होते नगर शहरातले स्वयंघोषित नेते त्यांना तर तुम्ही खाली मांडी घालून बसवलं होतं. मग हा आंबेडकरी चळवळीचा मुद्दा कसा होऊ शकतो? आणि मी आपल्या माध्यमातून सर्व नगर जिल्ह्यातल्या आंबेडकरी चळवळीला विनंती करतो की या लोकांच्या कोणी नादी लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी त्यांचे लेकरं गमवून आंबेडकरी चळवळ मोठ्या कष्टाने उभी केलेली आहे. हजारो पुस्तकं त्यांनी आपल्यासाठी लिहिलेले आहे. जगात जाऊन त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्यांच्या मार्गाने चाला, तथागत गौतम बुद्धांच्या मार्गाने चाला आणि कुठल्याही दंगल भडकवणाऱ्या या राजकारण्यांच्या पुढाऱ्यांच्या नादी कोणी लागू नका. जय भीम.
आजची ही चर्चा आंबेडकरी चळवळीत जे जीव ओतून काम करतायत, समाजासाठी काम करतायत, ही ती नेते मंडळी आहेत आणि त्यामुळेच त्यांच्याशी आपण बातचीत केली आहे. जगाला युद्ध नकोय, तो बुद्ध हवा आहे आणि शांततेचा मार्ग हवा आहे. सातत्यानं नगर शहर हे धगधगतंय, तणावात आहे, सातत्यानं वेगळ्या गोष्टी घडतायत, वेगवेगळे धर्म पुढे येत आहेत, वेगवेगळ्या जाती पुढे येत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि लोकांपुढं जी वास्तवता आहे, जी खरी गोष्ट आहे, ती गोष्ट मांडण्याचा आमचा हा माफक प्रयत्न होता. तुर्तास मी इथेच थांबते. धन्यवाद. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.